पुण्यातून एक धक्कादायक आणि गंभीर प्रकार समोर आलाय. करमाळा ते मुंबई जाणाऱ्या एसटी बसमधून गोमांसाची बेकायदेशीर वाहतूक केल्याप्रकरणी 80 वर्षीय महिलेविरोधात स्वारगेट पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. स्वारगेट पोलीस ठाण्याच्या हद्दीत महाराष्ट्र पशु संरक्षण अधिनियमाचे उल्लंघन करत सुमारे 20 किलो गोवंशाचं कच्चं मांस एसटी बसमधून वाहून नेण्यात आल्याची माहिती मानद प्राणी कल्याण अधिकारी विराज आनंद सोले यांना मिळाली होती. या माहितीच्या आधारे विराज सोले यांनी तात्काळ 112वर फोन करून पोलिसांना सतर्क केलं. यानंतर स्वारगेट पोलिसांनी करमाळा ते मुंबई जाणारी एसटी बस थांबवून तपासणी केली असता तपासणी दरम्यान मेहबूब मुंशी फकीर कुरेशी वय 80 वर्ष राहणार घाटकोपर मुंबई या महिलेच्या ताब्यातून गोवंशाचं कच्चं मांस आढळून आलं. महिलेने मांस मुंबईत नेऊन कार्यक्रमासाठी वापरणार असल्याची कबुली दिली. पोलिसांनी तात्काळ पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांना पाचारण करून मांसाचे नमुने सीलबंद केले आणि उर्वरित मांस जप्त केलं. या प्रकरणात महाराष्ट्र पशु संरक्षण अधिनियम 1976 अंतर्गत कलम 5 क आणि 9 अ नुसार महिलेविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला. विशेष म्हणजे महाराष्ट्रात गोवंशाचा वध, मांसाची वाहतूक, ताबा आणि विक्रीवर पूर्ण बंदी असताना अशा प्रकारांमुळे पुन्हा एकदा कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झालाय. उल्लंघन करणाऱ्यांना 5 वर्षांपर्यंत कारावास आणि दंडाची तरतूद असतानाही गोमांस वाहतुकीचे प्रकार सुरूच असल्यानं पोलीस प्रशासनाची पुढील कारवाई काय असणार याकडे सर्वांचे लक्ष लागले.
माहिती अधिकार डॉली भिसे म्हणजे उर्फ डॉली भिसे यांना माहिती भेटलेली की करमाळ्यावरनं एक लेडीज मुंबईच्या दिशेने गोमांस तस्करी करणार आहे. ते डॉली भिसे यांना माहिती भेटल्यामुळं आम्ही येरमाळ्यापासून बिग वन म्हणजे जशी जशी गाडी रुटणी येत होती तसं तसं त्या गाडीच्या पोरं पाठलाग करत करत बिग वन हडपसरपर्यंत आले. हडपसरवरनं एक टू व्हीलरवर आला, त्याच्या मागं स्वारगेटपर्यंत, स्वारगेटला दिला म्हणजे पोलिसांच्या मदतीने, लेडीज पोलिसांच्या मदतीने त्या बाईला बसमधनं उतरून पकडण्यात यश आलेलं आहे नाही का पोरांना.
साधारणपणे किती गोमांस असेल?
ते साधारणपणे म्हणजे ती असं एक एक दोन दोन किलोच्या पिशव्या घेऊन 30 किलो गोमांस घेऊन चाललेली.
पोलिसांनी नेमकं काय आश्वासन?
पोलिसांचं काय नाही, पोलिसांनी सहकार्य तर चांगलं केलंय फक्त.